Audio Jungle. Audio Jungle.
एकनाथ मोसलगी यांना आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार प्रदान. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील मातोश्री लक्ष्मीबाई सातलिंगप्पा मेत्रे प्रशालेतील क्रीडा शिक्षक एकनाथ मोसलगी यांना जिल्हास्तरीय आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. जिल्हा शिक्षक भारती संघटना आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ सोलापूर येथील जगदीश मंगल कार्यालयात मोठ्या थाटात पार पडला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, महाराष्ट्र राज्याचे शिक्षक भारती अध्यक्ष अशोक बेलसरे, जिल्हाध्यक्ष सुजित काटमोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. एकनाथ मोसलगी हे विद्यार्थीप्रिय क्रीडा शिक्षक असून क्रीडा क्षेत्रात त्यांनी आतापर्यंत अनेक तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय खेळाडू घडवले. त्यांच्या क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी पाहून शिक्षक भारती संघटनेतर्फे आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक सिद्धाराम पाटील, रामचंद्र गद्दी, नागराज कलबुर्गी, राजशेखर पाटील, सैदप्पा मोसलगी, मारुती मोसलगी, अर्जुन मोसलगी, रजाक मुल्ला, धर्मपत्नी भागम्मा मोसलगी, मेघा मोसलगी, मल्लमा मोसलगी, गौराबाई मोसलगी, सोनाबाई नायकोडी, कावेरी नायकोडी, शरणबसप्पा नायकोडी यांच्यासह प्रशाला व श्री गुरुशांतलिंगेश्वर ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक वृंद, कुटुंबातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.